श्री स्वामी समर्थ. बासुरी कलेक्शनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत aasvali paitani Saree. ही तिच्या पदराच्या विणकामामुळे ओळखली जाते. आसावली पैठणी एक क्लासिक महाराष्ट्रीयन पैठणी आहे, जी निसर्गाच्या विपुलतेचे प्रतीक दर्शवते. आसावली पैठणी ही पारंपरिक पैठणीचा एक सुंदर आणि कलाकुसरीचा प्रकार आहे.
Yeah, yeah.
Premium कतान सॉफ्ट सिल्क साडी आहे. साडीला संपूर्ण जरीबुट्टी असणार आहे. ब्लाऊज पीस रनिंग असणार आहे. साडीची किंमत 1260 फ्री शिपिंग असणार आहे. कोणाला साडी हवी असल्यास दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. Thank you. आणि यानंतरची आपण साडी बघणार आहोत आसावरी चेक्स पैठणी साडी. ही आहे आसावरी चेक्स ब्रॉकेट पैठणी साडी. पैठणी खूप सुंदर आहे. ऑल ओव्हर विविंग चेक्स असणार आहेत. पारंपरिक रिच आसावरी पल्लू जाणार आहे. साडीचा ब्लाऊज पीस रनिंग असून त्याच्यावरती ब्रॉकेट डिझाईन असणार आहे. पूर्ण शायनी सॉफ्ट सिल्कमध्ये साडी जाणार आहे.
चम चम चांदणी चंचल दामिनी, लख लख तेजाची ज्योत तू मनी, सजली रंगली आसई वेडावली, आज स्वप्ना अवतरली.
मी म्हटलं तसं साडीची किंमत असणार आहे 1850 फ्री शिपिंग. साडी आवडल्यास दिलेल्या नंबरवरती मेसेज करावा. Thank you.